श्रोते हो नमस्कार. We the change या पुस्तकामध्ये संजय औटी सर असं लिहायला लागतात की देश स्वतंत्र झाल्यानंतर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू एकदा सभा संपन्न झाल्यानंतर विचारपीठावरून खाली उतरत असताना एक वृद्ध महिला त्यांच्या जवळ येते, त्यांची गळपट पकडते आणि त्यांना प्रश्न करते की अरे जवाहर, हा देश स्वतंत्र व्हावा यासाठी तूही लढा दिलास आणि मीही लढा दिला. हा देश स्वतंत्र व्हावा यासाठी तूही इंग्रजांचा अन्याय अत्याचार सहन केला, तो मीही सहन केला, पण आज तुझ्या वाट्याला ही गाडी, हा बंगला, हे पंतप्रधान पद आलं, पण माझ्या वाट्याला काय आलं? अजूनही माझ्या खोपट्यातला तो अंधार तसाच आहे. मला या देशाच्या संविधानानं काय दिलं? त्यावेळेस उत्तरत असताना पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू त्या वृद्ध महिलेचा हात हातात घेतात आणि तिला कुरवाळत असं म्हणतात की आज तुमच्या खोपटामध्ये जो अंधार आहे ना तो नक्कीच एक दिवस मी दूर करेन, पण तुम्ही विचारताय ना मला या देशाच्या संविधानानं काय दिलं, तर इथं उपस्थित असणाऱ्या हजारोंच्या गर्दीमधून तुम्ही तिथून इथपर्यंत आलात, या देशाच्या पंतप्रधानाची गळपट पकडून त्याला प्रश्न विचारताय. इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला याच देशाच्या संविधानाने दिलेला आहे. अर्थात भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावरती बोलण्यासाठी आज मी तुमच्या समोर उभी आहे. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक एकोणवीस आपल्या समोर विषय मांडते, भारतीय संविधानाची अमृत महोत्सवी वाटचाल. खरं तर विषयाला सुरुवात करत असताना सगळ्यात पहिल्यांदा मला एक मुद्दा आवर्जून सांगावासा वाटतो. अठराशे सत्तावन्न साली आपल्या देशामध्ये फार मोठा उठाव झाला. त्या उठावानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता या देशातून नाहीशी झाली आणि इंग्लंडच्या राणीच्या हातात सत्ता आलेली होती. त्याच वेळेला इंग्रजांना भारत समजून घ्यायचा होता, म्हणून जॉन स्टेज नावाचा एक इंग्रज अधिकारी भारतात आला. त्यानं सबंध भारताची भ्रमंती केली आणि एक पुस्तक लिहिलं, इंडिया बाय the stage नावाचं. त्या पुस्तकामध्ये तो असं म्हणतो की तिथं मुळात भारत नावाची एक संकल्पनाच अस्तित्वात नाही, कारण जितकं साम्य युरोपमधल्या दोन देशांमध्ये आहे ना तितकं साम्य इथल्या पंजाब आणि बंगालमध्ये सुद्धा नाही. इथल्या लोकांच्या जातीत वेगळेपण आहे, इथल्या लोकांच्या धर्मात वेगळेपण आहे, इथल्या लोकांच्या राहणीमानात वेगळेपण आहे, खाण्यापिण्यात वेगळेपण आहे. इथल्या लोकांमध्ये जितकं पंजाब आणि बंगालमध्ये साम्य आहे ना तितकं सुद्धा साम्य नाही, आणि म्हणून हा देश टिकणारच नाही असं जॉन स्टेज म्हणाला होता. परंतु आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा आपला भारत देश हा फक्त टिकला नाही तर तो भक्कमपणे उभा आहे. आणि याच्या पाठीमागचं कारण फक्त आणि फक्त संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. मग बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला दिलेले आमचे हक्क आणि अधिकार नेमके काय आहेत हे मला सुरुवातीला स्पष्ट करणं गरजेचं वाटायला लागतं. जर तुम्ही घटना पाहिली असेल तर घटनेच्या कलम चौदा नुसार आम्हाला कायद्यासमोर समानता देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. कलम पंधरा जर आपण पाहिलं तर या देशामध्ये जात, धर्म, वंश, प्रांत, भाषा, लिंग, वर्ण असा कोणताच भेदाभेद केला जाणार नाही. अर्थात स्त्री असेल, पुरुष असेल, कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, सगळ्यांना समान लेखण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. कलम सोळा जर आपण पाहिलं तर कलम सोळा नुसार या देशामध्ये प्रत्येकाला रोजगारात समान संधी देण्याचं काम केलं. कलम सतरा नुसार या देशामध्ये अस्पृश्यता बंद करण्याचं काम केलं. कलम अठरा नुसार या देशामध्ये कोणीच राजा नाही, कोणीच रंक नाही, हा अधिकार सुद्धा संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला दिलेला आहे. आणि कलम एकोणवीस नुसार या देशामधल्या प्रत्येक माणसाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं. म्हणजे या देशातल्या प्रत्येक माणसाला आज बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. मी तुमच्या समोर बोलते तर तुम्ही सुद्धा इथं येऊन बोलू शकता. हे स्वातंत्र्य सुद्धा संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला दिलेलं आहे. मग तुम्ही म्हणत असाल हे कायदे सगळं नेमकं काय सांगते, परंतु हे कायदेच आम्ही समजून घेत नाही आणि म्हणून त्यांनी दिलेले हक्क आणि अधिकार आम्हाला कळालेले नाहीत. मग त्यांनी आपल्याला फक्त हक्क दिलेले नाहीत, जर त्या हक्कांचं उल्लंघन झालं तर काय केलं पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. जर तुम्ही घटना पाहिली असेल तर घटनेच्या कलम बत्तीस नुसार या देशामधल्या एखाद्या माणसाचा मूलभूत हक्क हिरावून घेतला जात असेल तर त्या माणसाला आज सरळ सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन दाद मागता येऊ शकते. कलम दोनशे सव्वीस नुसार या देशामध्ये एखाद्या माणसाच्या हक्काचं हरण केलं जात असेल तर त्या माणसाला आज सरळ उच्च न्यायालयामध्ये जाऊन दाद मागता येऊ शकते. म्हणजे दाद मागण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला याच देशाच्या संविधानाने दिलेला आहे. हे सुद्धा पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. खरं तर पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी या देशामध्ये आणीबाणी लावली, त्याच्यामुळे इथं हुकुमशाहीची एक वृत्ती जन्मास आल्यासारखं वाटत होतं. मात्र तरी सुद्धा या देशाच्या संविधानानं लोकांना दिलेला लोकशाहीचा अधिकार, त्याच्यानंतर लगेच झालेल्या निवडणुका आणि त्या निवडणुकीमध्ये संविधानातून मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराच्या माध्यमातून या देशामध्ये सत्ता पालट करण्याचं काम या देशातल्या तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी केलेलं होतं. या महाराष्ट्रामध्ये असेल की जिथं दोन हजार एकोणवीस मध्ये युती सरकार देशात आणि राज्यभरात असताना सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार आलं. म्हणजे मला सांगायचं काय आहे की या देशामध्ये असलेल्या संविधानाला किंवा संविधानाच्या मूलभूत ढाच्याला जेव्हा जेव्हा तडा जाईल तेव्हा तेव्हा या देशातील सर्वसामान्य नागरिकच त्याला वाचवण्यासाठी पुन्हा उभा राहिलेला असेल, हे सगळ्यात महत्वाचं. मग या देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा इतर अनेक नेते असतील, आम्ही संविधानाला धक्का लागू देणार नाही हीच भूमिका प्रत्येक जण घेताना दिसतात. फक्त संविधान बदलाचं वारं फिरलं तर या देशातलं सरकार फिरू शकतं, एवढी मोठी ताकद ही या देशाच्या संविधानामध्ये आहे. खरं तर आज आपल्या देशात अनेक दुर्दैवी घटना घडतात. आपल्याला माहिती आहे की गांधी एकदा मारून मेले नाहीत म्हणून आजही त्यांच्यावरती गोळ्या घातल्या जातात. अगदी त्याच पद्धतीनं या देशाचं संविधान कधीही संपू शकत नाही, म्हणून संविधान पेटवण्याचं किंवा संविधानाची विटंबना करण्याच्या अनेक घटना आज आपल्या देशात वारंवार घडतात. मग काही दिवसांपूर्वी परभणी येथे झालेली घटना असेल, काही संविधान द्वेषी माणसं या समाजामध्ये जन्माला आलेली पाहायला मिळतात आणि त्याच्यातूनच या समाजामध्ये दंगली सदृश वातावरण निर्माण व्हायला लागतं. मात्र तरी सुद्धा या देशाच्या संविधानानं सांगितलेली मूलतत्व आपण विसरतोय का, याचा पहिल्यांदा संविधानाला मानणाऱ्या लोकांनी विचार केला पाहिजे. म्हणजे संविधान आम्हाला सांगतं अहिंसा, संविधान आम्हाला सांगतं कायद्याचं राज्यही झालं पाहिजे. मात्र एका बाजूला संविधानाचा अपमान झाला म्हणून कायदा हातात घेणारी माणसं जर रस्त्यावरती उतरायला लागली तर हे संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीही अभिप्रेत नसणार आहे, हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच या देशाचं संविधान जर टिकवायचं असेल तर काय केलं पाहिजे या संदर्भाने बोलत असताना पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या आपल्या शेवटच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की एखाद्या देशाचं संविधान बाद असेल परंतु राबवणारी यंत्रणा चांगली असेल तर ते चांगलं ठरतं. एखाद्या देशाचं संविधान चांगलं असेल परंतु राबवणारी यंत्रणा बाद असेल तर ते बाद ठरतं. आपल्या देशाचं संविधान चांगलं आहे परंतु राबवणारी माणसं जर चांगली नेमण्यात आली तर ते अधिक भक्कम होईल आणि ते व्हावं इतकाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करते. आणि शेवटी वामनदादा कर्डक यांच्या शब्दात इतकंच म्हणते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे दयांच्या न्यारेचं टोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते. मनपूर्वक धन्यवाद.